नमस्कार, साप्ताहिक varta-sutraतर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे bangladeshi आपल्या घरात, आपली समस्या आपल्या घरापर्यंत पोचली आहे, त्याच्याकरता आपल्या सगळ्यांचा विषय किती गंभीर आहे आणि आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे या संदर्भात माहिती विचारण्याकरता आपण डॉक्टर ढाके यांच्याकडे आलेलो आहोत. ते हिंदुत्ववादी याच्यामध्ये काम करतात आणि त्यांनी या बांग्लादेशी या विषयामध्ये लक्ष घालून डी सी पींना भेटणं, आमदारांना भेटणं असे काम केलेलं आहे. तर त्यांना माझी काही आपल्याला माहिती देतील. माझा त्यांचा समस्या विषय मला विचारायचा आहे त्यांना की खरंच ही समस्या किती गंभीर आहे आणि आपल्या सगळ्यांपर्यंत ती खरंच येऊन पोचली आहे का? काय वाटतं डॉक्टर साहेब आपल्याला?
नमस्कार. तुम्ही बांगलादेशविषयी जो विषय विचारताय तर हा फार गंभीर विषय आहे. देशासाठी तर आहेच आहे, पण आपण ज्या शहरात राहतोय कल्याण शहरात, त्या कल्याण शहरासाठी देखील ही गंभीर समस्या आहे. आज आपण बघतोय की बांगलादेशामध्ये हिंदूंवर आपले दलित बांधव आहेत, हिंदू बांधव आहेत, यांच्यावर असंख्य अत्याचार केले जात आहेत. त्यांना घरातनं खेचून ठार मारलं जात आहे. त्यांच्या श्रद्धादान श्रद्धास्थानं जी आहेत ती तोडली जात आहेत. महिलांवरती बलात्कार केले जात आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आज आपण बघतोय की आपल्याच भारतामध्ये कमीत कमी दोन लाखाच्या वर बांगलादेशी मुसलमान राहत आहेत. त्याचप्रमाणे म्यानमारमधील लाखोच्या संख्येने जे रोहिंग्या मुसलमान आपण म्हणतो ते देखील या ठिकाणी राहत आहेत. बरं, हे राहत आहेत, नुसते राहत नाही तर हे आता आपल्यामध्ये सामावले गेले आहेत. आज हे भाजीच्या गाड्या लावतायत, फळांच्या गाड्या लावतायत, नारळ पाणी विकतायत, चिकन मटन अंडी वगैरेची दुकानं टाकतायत, बरोबर. बघता बघता हे हळूहळू रिक्षा वगैरेमध्ये पण घुसलेत असं दिसायला लागलंय. तर आता हे येतात तरी कसे? तर यांना बनावट प्रकारचे जे त्यांचे आधार कार्ड आहे, त्यांच्याकडे पॅन कार्ड आहेत किंवा जे काही त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, त्यांच्याकडे असलेले जन्माचे दाखले, हे सगळं आता बोगस बनवलं जाते. भारतात प्रवेश केल्यानंतर त्यांना हे बोगस दाखले बनवून दिले जातात एजंटकडनं. आज हे कल्याणमध्ये जे बघतोय आपण, तर कल्याणमध्ये जेल परिसर घ्या, खडकपाडा परिसर घ्या, गोदरेज हिल परिसर घ्या, वायलेनगर परिसर घ्या, त्याचप्रमाणे डी बी चौक घ्या, त्याचप्रमाणे कल्याण स्टेशन घ्या, टिळक चौकामध्ये देखील पारनाका परिसरामध्ये बांगलादेश आणि रोहिंग्यांच्या आता गाड्या दिसायला लागल्या आहेत. पण हे एवढं घातक आहे की हे जे काही फळ विक्री करतात किंवा काही व्यवसाय करतात याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम आपल्या लोकांच्या व्यवसाय व्हायला लागला आहे. आपले जी काही लोक भाजीपाला विकतात, उदरनिर्वाहासाठी व्यवसाय करतात, त्यांच्या धंद्यावर याचा परिणाम होताना दिसून येतोय. आज या देशामध्ये लाखोच्या आणि करोडोच्या संख्येने घुसले, हे देशाच्या सुरक्षतेसाठी देखील गंभीर बाब आहे. त्याचप्रमाणे पुढील येणाऱ्या काळामध्ये आपल्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी देखील हे घातक आहे. बरं, ह्याचा सगळ्याचा मी अभ्यास करतोय जवळजवळ दोन हजार एकवीस पासून. माझ्या डोक्यात हे विषय चालले होते की मला संशय दिसाय वाटायचा की कल्याणमध्ये पण काही प्रमाणात बांगलादेशी दिसत आहेत. साधारण दोन हजार एकवीसला मी त्यावेळेला जे कोणी मुख्यमंत्री असतील, त्यावेळेला गृहमंत्री होते, त्याचप्रमाणे कलेक्टर, पोलीस कमिशनर यांना प्रत्यक्ष अर्ज दिलेले आहेत. त्या अर्जाच्या अनुषंगाने मला फक्त बोलवून माझा जबाब नोंदवला गेला होता, पण जबाब नोंदवून मला काहीच कारवाई होताना दिसली नाही. मग अखेर मी परत एकदा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्रव्यवहार केला आहे, पण तरी मला कुठलीही कारवाई झालेली दिसली नाही. अखेर मी आपल्या भारत सरकारची जी काही यंत्रणा आहे, एन I, आपण ज्याला नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणतो, तिला देखील मेल टाकले आणि त्या मेलच्या माध्यमातून फक्त एवढंच झालं की कल्याण पोलिसांवरती दबाव आला की आमच्याकडे काही तक्रारी येत आहेत त्याबद्दल तक्रारदाराची व्यवस्थित शहानिशा करून त्याचा जबाब नोंदवून कारवाई करावी. पण पोलिसांनी त्यावेळी जबाब मात्र नोंदवला, का तर एन आयचा दबाव होता म्हणून, पण पोलिसांनी कारवाई काय केलेली मला दिसत नाहीये. कारण कल्याणमध्ये आज जर बघितलं तर तुम्हाला बारावे गावामध्ये जर गेलात तर आजूबाजूला तुम्हाला स्वतःला कळेल की या ठिकाणी काही बांगलादेशी राहत आहेत. मध्यंतरी मी त्यांचे जे आधार कार्ड बघितले ते मालदाचे आहेत. आता मालदा हे शहर कुठे आहे तर भारताच्या पश्चिम बंगालमधलं शेवटचं शहर आहे. त्या मालदा शहरामध्ये घुसखोर बांगलादेशी भरपूर प्रमाणात आहे, एवढ्या प्रमाणात आहेत की त्यांनी तिथल्या स्थानिक हिंदूंना देखील हाकलून दिले तिथून. आणि आज तेच बांगलादेशी लोक भारतातल्या विविध राज्यांमध्ये शिरत चाललेत आणि आपले व्यवसाय सुरू करतायत. भारतातलं कुठलंही राज्य असं नाही की जिथे आज बांगलादेशी घुसलेले नाहीयेत. तर भारतीय नागरिक म्हणून आणि देशाचा नागरिक म्हणून माझं पण नागरिकांना एवढं आव्हान आहे की त्यांनी सुद्धा आता दक्ष आणि ना दक्ष नागरिक म्हणून आणि जागरूक नागरिक म्हणून यात लक्ष घातलं पाहिजे. की आपल्या परिसरामध्ये विकणारा जे काही विक विकणारे आहेत, फळवाले आहेत, भाजीपाला विकणारे आहेत किंवा की दु चिकन मटनची दुकानं टाकून बसलेले आहेत, हे कोण आहेत, बरं ह्यांना उभं करणारे कोण लोक आहेत, तर हे मला दुर्दैवाने इथं सांगावंसं वाटतं की ह्या ज्या हातगाड्या तुम्हाला दिसतात फळांच्या, भाजीपाल्याच्या, नारळाच्या, यांना पूर्णतः संरक्षण किंवा यांना पूर्ण मदत आपले स्थानिकच लोक करतात.
आणि माझा इथं पूर्णतः तुम्हाला मी याच्याने सांगतो की याचे आर्थिक गणित असल्याशिवाय हे होत नाहीये. त्यांच्याकडनं काय आर्थिक व्यवहार केले जात आहेत, जेणेकरून आज ते तिथे आज बघितलं तर दोन दोन तीन तीन वर्ष त्या जागेवर व्यवसाय करतायत. पण आपला जर माणूस असेल कोणी तर त्याला व्यवसायाला जागा मिळत नाही, त्याच्यावर तात्काळ कारवाई महापालिकेकडनं केली जाते, पण यांच्यावर कारवाई होताना मला दिसत नाहीये. बरोबर आहे, हे दुर्दैव आहे. म्हणजे त्यांना कोणीतरी आर्थिक आपले हितसंबंध ठेवून मदत करतंय. बरं, ही लोक या ठिकाणी राहतात तरी कसे? यांचे आधार कार्ड बोगस आहे, त्यांचे पॅन कार्ड बोगस आहे, त्यांचे जन्माचे दाखले बोगस आहेत. बरं, येतात तर येतात, ते झुंडीनी राहतात. झुंडीनी म्हणजे एकत्र राहतात, एकेका रूममध्ये आठ आठ दहा दहा जण राहतात. मग यांना भाड्याने जागा देणारे पण तेवढेच दोषी आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून, वार्तासूत्राच्या माध्यमातून मी शासन प्रशासनाला हीच विनंती करतो की अगोदर यांना